केंद्राच्या कांदा निर्यात बंदीच्या धोरणामुळे शेतकऱ्यांसह व्यापाऱ्यांना सुद्धा मोठा फटका बसलाय. आतापर्यंत बाराशे कोटी रुपयांचा फटका बसल्याची माहिती आहे. कांद्याचे दर हजार ते पंधराशेच्या दरम्यान आल्यामुळे शेतकरी सुद्धा नाराज आहेत. केंद्राच्या धोरणामुळे व्यापाऱ्यांमध्ये अस्वस्थता आहे. शेतकऱ्यांना याचा मोठा फटका बसतोय. उत्पादन खर्च, गाडी भाडं सुद्धा निघत नसल्यामुळे शेतकरी संतापले. नाशिक बाजार समितीतून या संदर्भात आढावा घेतला आमचे प्रतिनिधी किरण ताजने यांनी.
आतापर्यंत एवढा ऐंशी हजार खर्च करून म्हणजे त्याच्यात खत पाणी हे सोडून खत पाणी जर धरलं तर माझं जवळजवळ दीड लाखापर्यंत खर्च झालेला आहे. दीड लाखामध्ये मला आतापर्यंत फक्त दहा हजार रुपये उत्पन्न झालं. सांगा आता याच्या पुढं काय करायचं? काय शेतकऱ्यांनी का फाश्या घ्यायच्या का? हां, निर्यात बंदी झाल्यामुळं त्यांनी जर जाऊ द्या साडेचार हजार जाऊ द्या, पण तीन साडेतीन हजार रुपये जरी विकला तरी आमचं पूर्ण खर्च वसूल होत त्याच्यामध्ये. या बाराशे रुपये तेराशे रुपयामध्ये काय करायचं शेतकऱ्यांनी?